मॅडम तुमकां दिसता की कितले लीड सगळे सांगता बट तुमचे बी किदें आसा सिक्स्टी थावजंड प्लस लीड मेळटले सिक्स्टी थावजंड प्लस न्ही मॅडम थँक्यू मॅडम ऑलरेडी मॅडम फर्स्ट राउंड ऑलरेडी कंप्लीटेड ना कम्प्लिटेड न ओके आणि ओवरऑल मॅडम रिस्पॉन्स महिलांचा वगैरे कसा असा एक्झॅक्ट महिलांचाच न्ही पण सगळ्यांचं ah. युवकांचं महिलांचं सगळ्यांचा आणि मॅक्झिमम मॅडम जी डिमांड असा लोकांची मतदारांची ती किती असा एक्झॅक्ट मॅडम तुम्ही फर्स्ट टाईम इलेक्शन कंटेंट तुम्ही एन्जॉय करता प्रोसेस डिफिकल्ट दिसतात लोकांकडून भरपूर प्रोत्साहन पण मॅडम एक एकच वन वन क्वेश्चन वन वन क्वेश्चन वन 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 क्वेश्चन मॅडम भरपूर प्रतिसाद मिळव सामको बरो रिस्पॉन्स मॅडम प्रामुख्यान विरोधक नी टीका करतात तुम्हाला की तुम्ही खयच्या विषयाचे चडशी उलयना म्हणून माधव जाऊन तुम्ही सी तांका जाय तसे उलोव पण हा तांचे विषयी कायच वाट उलोव ना ओके मॅडम प्रामुख्यानं दक्षिण गोवा मतदारसंघात कोणत्या प्रकारचे विकास केला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय मॅडम विच वन ऑन ॲज अ इंडस्ट्रीस्ट